नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ खरंच खूप मस्त आणि जबरदस्त आहे. रोज चपाती खाऊन कंटाळला आहात तर चला ही रेसिपी आज आपण ट्राय करू. तर सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे, मस्त अशी कढई गरम करायला ठेवली आहे. त्या कढईमध्ये तेल टाकून मस्त अशा मोहऱ्या जिरे तडतड करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. लसूण पेस्ट घालून घेतल्याच्या नंतर मस्त असं परतून इकडे बघू शकता तुम्ही पाच ते सहा चपात्या या ठिकाणी मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. तर ते तेलामध्ये टाकलेल्या सामुग्रीमध्ये आपण आता टाकणार आहोत कांदा. तर कांदा पण छान असा लालसर रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. आणि तोपर्यंत आपण काय करायचं आहे, मस्त असे चपातीचे कुटके करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत आणि छान असं पोह्यासारखा त्याला टेस्ट झाली आहे आपल्याला या ठिकाणी याची काळजी पण घ्यायची आहे. तर मस्त असं कांदा परतून घेत आहोत आपण. तर कांदा जास्त करपून घ्यायचा नाही आहे आपल्याला, मीडियममध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे लालसर करून. आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात टाकू शकतात आणि कमी आवडत असतील तर कमी. तर ते शेंगदाणे टाकूनही परतून घ्यायचं आहे. आता टाकून घेणार आहोत आपण यामध्ये हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. तर हे आपल्याला कमी जास्त आपल्या आपल्या टेस्टनुसार आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. ते सर्व टाकून तुम्ही आता परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्याच्या नंतर आपण आता काय करणार आहोत, छान असं प परतून घेतलेलं आहे. तर आपण आता ते पोह्यांचे जे तुकडे आपण मिक्सरला बारीक केलेले होते तर ते तुकडे आता आपण त्या कढईमध्ये घालून घेणार आहोत. तर घालून घेतल्याच्या नंतर मस्त असं परतून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा तुम्ही इकडे बघू शकता, तर छानसं परतून घेतलेलं आहे मी. आणि त्यावरती आपल्याला थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे. तर शिंतोडे दिल्यामुळं काय होतं की थोडेसे मऊपणा येतो त्या पोह्यांना. तर इकडे बघू शकतात आपण मस्त असं परतून घेत आहोत आणि छान अशा प्रकारे पोहेचा घमघमाट सुट सुटला होता मस्त असा. आणि या ठिकाणी आपले फायनली पोहे रेडी पण झालेले आहेत आणि पाण्याचा शिंतोडा देऊन घेतलेला आहे आपण याला. आणि मस्त असं आता परतून घेऊन थोड्या वेळासाठी एक मिनिटासाठी ठेवायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता सुंदर आणि फास्ट होणारी रेसिपी आहे. मस्त काहीतरी नवीन ट्राय करा. आणि तुम्ही जर आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मस्त जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचबरोबर आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत लगेचच. तोपर्यंत बाय बाय. खात राहा, खुश राहा.